नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता सर्वांचं ना मनापासून खूप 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 आणि खूपच धन्यवाद. आता जेवढं धन्यवाद करेल तेवढं कमीच आहे, पण तरीही मनापासून धन्यवाद. आपण खूप सपोर्ट करताय. सपोर्ट म्हणजे काय कायच म्हणू मी आता. आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आणि माझ्या सर्व मराठी बांधवांचे, जिथून जिथून मला सपोर्ट येतो आहे, कर्नाटक, तेलंगणा झाला, बाहेरून बाहेरून देशातूनही काही लोकांचा सपोर्ट आहे जे की स्थलांतरित झालेले आहेत. आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक भागातल्या लोकांचा मला सपोर्ट आहे, याबद्दल खूप खूप धन्यवाद. हेच माझं एक प्रांजळ काय जे माझा एक मनातून जो उद्देश आहे की सर्व शेतकऱ्यांपर्यंत एक चांगला मेसेज जावा, तो मी करण्याचं काम करतोय. तर मित्रांनो, आता तु तुम्ही जे मागं बघताय ही मक्का दिसते. तर आगामी नियोजन असं आहे आपलंवालं की आता याची आपल्याला मुरघास करण्यासाठी कुट्टी करायची आहे. बघू शकता पाला पूर्णपणे हिरवा आहे, अजून पूर्णपणे नाही म्हणता येणार, वाळली जवळपास खालून मक्का, पण मग ओली आहे याच्यामध्ये, अजून ओली आहे, कणसही आहे मक्काला. तर या कणसांसकट आपण याची कुट्टी करणार आहोत आणि याचा स्टोरेज करून ठेवणार आहोत आपण या उन्हाळ्यासाठी. तर मित्रांनो, काही एडिटिंग वगैरे काही नसणार आहे या व्हिडिओला, कारण असो हे बघा. तर आगामी नियोजन चाऱ्याचं असं असणार आहे. आता ही जवळपास वीस गुंठ्याचा प्लॉट आहे आपलावाला. मागं मी टाकलं होतं ग्रुपवर की आपल्याला ही मक्का विकायची आहे, पण नंतरून असा निर्णय घेतला की बाबा राहू द्या, घरीच शेळ्यांना स्टोअर करून ठेवू. तर आता डबल कणीस आहे आपल्या मक्काला, तर एक सिंगल कणीस आपण काढून घेतलं आहे खाली, बघू शकता तुम्ही. आणि सिंगल कणीस ताटालाच राहून दिलं आहे. ताट म्हणजे काय, ही जो पाला आहे यालाच राहून दिलेला आहे. तर सिंगल कणसाची आपण कुट्टी करणार आहे. शक्यतो आपण सिंगल कणीस बी लोक ठेवत नाही, पण आपण ठेवलेलं आहे. तर आता कारण कसं आहे, थोडाफार खर्च बी निघाला पाहिजे त्या मक्काचा, म्हणून आपण कणीस काढून घेतला एक एक. तर ह्या हिशोबानं आपलं नियोजन असणार आहे. याच्यात आपण जेवढे भोदं भरतील तेवढे भोदं स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्ही तिकडे बघू शकता, त्या तिकडे भोदं जे पडलं आहे तिकडे सोयाबीन भुसा स्टोअर करून ठेवला आहे आपण त्यामध्ये. आणि इकडं बाजरी वगैरेचा प्लॉट आहे आणि हा मक्काचा प्लॉट आहे. असा काही नियोजन असणार आहे मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद करू इच्छितो की दहा हजार सबस्क्रायबर झाले आहेत. असंच तुमचं सपोर्ट राहिलं तर लवकरच एक लाख सबस्क्रायबर होतील. आता मी डायरेक्ट आता एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतरच सर्वांचे धन्यवाद करणार पुन्हा. तसं धन्यवाद तर आपलं चालूच असतं, तुमचा सपोर्टही खूप चांगला आहे.
तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओला शेअर करत राहा. शेळी पालकांसाठी नवीन नवीन माहिती मी घेऊन येत असतो. त्यानंतर मित्रांनो, आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माझा गोठा वगैरे दाखवणार आहे की आपलं गोठ्याचं नियोजन कसं आहे, काय आहे. आणि बोकड संगोपनावर एक व्हिडिओ घेऊन यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर बरीचशी व्हिडिओ करायची आहे अजून बरेचसे, म्हणजे खूप आतोनात व्हिडिओ आहे. तुम्हाला मोटिवेट करण्याचं कामही करायचं आहे आणि काय काय अडचणी येत आहे सर्वांना तेही तुम्हाला सांगायचं आहे. सगळं एकत्र येऊन सांगणार आहे. तर त्यामुळे चॅनलला जोडून राहण्यासाठी चॅनलला फक्त एक सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाकी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम, खुदा हाफिज. बाजूला सरका. देखा एक ख्वाब तू ये बाय बाय. आज थोडा अवतार जो आहे आपला <laughs> थोडा वेगळा झालेला असेल, कारण जरा खूपच बिमार होतो, रात्रभर झोप नसल्या कारणाने आणि बरेचसे धिंगाणाच आहे सगळा. तर असो, एक चांगला टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येतो संध्याकाळी, आता सध्या सध्या तरी. आणि उद्या बारा वाजता लाईव्ह येणार आहे, तर या सर्वजण. Bye bye.